बीड जिल्ह्यामध्ये वाल्मिक कराडने कितीतरी मर्डर करायला लावले आणि कितीतरी मर्डर हे जिरले. तसंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणातील मर्डर त्याला जिरवायचं होतं. ना Santosh Deshmukh यांच्यासाठी कोणी मोर्चे काढले असते, ना त्यांच्यासाठी कोणी आंदोलन केलं असतं. आतापर्यंत वाल्मिक कराडच्या गँगने आणि वाल्मिक कराडने बीड जिल्ह्यामध्ये हेच थैमान मांडलं होतं. इतक्या हत्या झाल्या परंतु मोर्चे निघले नाहीत. त्यांनी कोणाला कसं जाळ्यात अडकवलं आणि कोणाचे मर्डर आणि कसे प्लॅन हे जागेवर दाबले. Santosh Deshmukh यांचं हत्या प्रकरण हे देखील त्यांना दोन ते तीन दिवसात जिरवायचं होतं. त्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले परंतु त्यांना हे जमलं नाही. Santosh Deshmukh यांच्यासाठी लोक रस्त्यावरती उतरले देखील नसते. Santosh Deshmukh यांना कोणी आज ओळखले देखील नसते, कारण वाल्मिक कराड आणि वाल्मिक कराडच्या गँगने आणि काही राजकीय मंडळींनी असा प्लॅन आखला होता. Santosh Deshmukh यांच्या हत्येला काहीतरी वेगळंच वळण द्यायचं होतं आणि ते वळण लागल्यानंतर मराठा समाज ना रस्त्यावर उतरणार आहे. Santosh Deshmukh यांची इतकी बदनामी करायची की बदनामी झाल्यानंतर मराठा समाजात काय हिंमत आहे कोणावरती रस्त्यावरती यायची. असंच काही पोलिसांचा, काही राजकीय व्यक्तींचा, वाल्मिक कराडचा आणि वाल्मिक कराड गँगचा असा प्लॅन होता. Santosh Deshmukh यांची इतकी बदनामी करायची, बदनामी झाल्यावरती कोणीच रस्त्यावरती उतरणार नाही. सुप्रिया सुळे, बजरंग सोनवणे, संदीप क्षीरसागर यांनी काल मस्साजोगला भेट दिली आणि तेव्हा हे काही प्रकरण उघडकीस आलं. Santosh Deshmukh यांची मुलगी काय म्हणाली तुम्हीच बघा.
ते फरार झालेच नसते. त्या दिवशी पण ते रेकॉर्ड आलं, सीसीटीव्ही फुटेज, वाशीमधून आरोपी पळतायत आणि त्यांच्या मागे पोलीस आहेत. त्यांनी जर तिथेच हा त्यांनी जर तिथेच पकडलं नसतं ना, तर म्हणजे पकडलं असतं तर हे आरोपी आज इतक्या लांब लांबपर्यंत गेलेच नसते. आणि ज्यावेळेस यांनी सांगितलं डेड बॉडी इथे इथे आहे म्हणून, आमच्या गावातल्या आधी जाण्याच्या अगोदर पोलिसांनी तिथे ॲम्ब्युलन्स बोलवली आणि ती ॲम्ब्युलन्स आता केजकडे आणायची ना त्यांनी, कारण की केजमध्ये सरकारी ऑफिस आहे, त्यांनी ती कळंबकडे नेली. आणि ज्यावेळेस त्यांना आता जसे आधीचे गुन्हे त्यांनी लपवले तेच कारण असेल आता पण, कारण की आधीचे असे गुन्हे आहेत ना
बॉडी लपवायची नव्हती, बॉडी लपवायची नव्हती, त्याला दुसरं त्याला वळण द्यायचं होतं.
काय वळण देणार?
तर त्यांचे लय मोठे ट्रॅक आहेत, न सांगासारखे ट्रॅक आहेत त्यांचे.
कळंबला त्यांनी एक लेडीज तयार केली, त्या लेडीजच्या घरी नेऊन त्याला टाकायचं आणि त्याला वेगळं स्वरूप देऊन हे प्रकरण वेगळ्या ट्रॅक
दाबायचं.
त्यांचा प्रयत्न असा होता की एक बाई ह्यांनी तयार ठेवली होती, त्या बाईच्या मागे म्हणजे यांचे बंधू लागले संतोष, तिथपर्यंत पोहोचले आणि तिथे मग ते असं असं झालं.
बरोबर. हा, असं असं पूर्ण गावाला
फरार झालेच नसते. त्या दिवशी पण ते रेकॉर्ड आलं, सीसीटीव्ही फुटेज, वाशीमधून आरोपी पळतायत आणि त्यांच्या मागे पोलीस आहेत. त्यांनी जर तिथेच हा त्यांनी जर तिथेच पकडलं नसतं ना, तर म्हणजे पकडलं असतं तर हे आरोपी आज इतक्या लांब लांबपर्यंत गेलेच नसते. आणि ज्यावेळेस यांनी सांगितलं डेड बॉडी इथे इथे आहे म्हणून, आमच्या गावातल्या आधी जाण्याच्या अगोदर पोलिसांनी तिथे ॲम्ब्युलन्स बोलवली आणि ती ॲम्ब्युलन्स आता केजकडे आणायची ना त्यांनी, कारण की केजमध्ये सरकारी ऑफिस आहे, त्यांनी ती कळंबकडे नेली. आणि ज्यावेळेस त्यांना आता जसे आधीचे गुन्हे त्यांनी लपवले तेच कारण असेल आता पण, कारण की आधीचे असे गुन्हे आहेत ना ते.
बॉडी लपवायची नाही ताई, त्याला बॉडी लपवायची नव्हती, बॉडी लपवायची नव्हती, त्याला दुसरं त्याला वळण द्यायचं होतं.
काय वळण देणार?
तर त्यांचे लय मोठे ट्रॅक आहेत, न सांगासारखे ट्रॅक आहेत त्यांचे.
कळंबला त्यांनी एक लेडीज तयार केली त्या लेडीजच्या घरी नेऊन त्याला टाकायचं होतं आणि त्याला वेगळं स्वरूप देऊन हे प्रकरण वेगळ्या ट्रॅक
होय, हा. टाकायचं, दाब- दाबायचं.
त्यांचा प्रयत्न असा होता की एक बाई ह्यांनी तयार ठेवली होती, त्या बाईच्या मागे हा म्हणजे यांचे बंधू लागले संतोष, तिथपर्यंत पोचले आणि तिथे मग ते असं असं झालं ना, असं झालं.
बरोबर आहे. हा, आणि असं असं पूर्ण गावाला मारून.
हा सर्व घडलेला प्रकार वैभव देशमुख यांनी सुप्रिया सुळे यांना जेव्हा सांगितला तेव्हा सुप्रिया सुळे मात्र भावूक झाल्या, कारण संतोष देशमुख हे एक चांगली मत व्यक्तिमत्व होते.
ते असा
चांगल्या व्यक्तिमत्वाच्या चारित्र्यावर डाग उडवण्याचा प्रयत्न काही पोलीस बांधव आणि वाल्मिक कराडची गँग ही करत होती, कारण त्यांनी आतापर्यंत सर्व मॅटर हे दाबले होते. तसंच संतोष देशमुख यांच्या हत्येला वेगळं वळण द्यायचं होतं, ज्याच्यामध्ये त्यांची हत्या झाली आणि त्यांचं पार्थिव शरीर जेव्हा सापडलं तेव्हा त्यांच्या गावी आणण्याऐवजी त्यांनी वेगळ्या म्हणजे विरुद्ध दिशेला पोलिसांनी चालवलं होतं. म्हणजे त्यांनी सर्व प्लॅन हा नियोजित केला होता. कळंबकडे गाडी पोलिसांनी वळवली आणि ज्या महिलेच्या घरी हे पार्थिव शरीर टाकायचं होतं तिथे एक महिला देखील त्यांनी उपस्थित केली होती असं सांगितलं जात आहे. त्या महिलेच्या घरी त्यांचं पार्थिव शरीर टाकायचं आणि संतोष देशमुख यांची हत्या एक वेगळ्या प्रकारे झाली असं सांगत होतं, कारण संतोष देशमुख यांनी एका महिलेवरती अन्याय केला असंच त्यांना दाखवायचं होतं, परंतु त्यांचा प्लॅन हा सक्सेस झाला नाही असंच आता सांगितलं जात आहे. ज्या संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि त्याच्यावर चारित्र्यावर डाग ओढायचं काम काही राजकीय मंडळी, वाल्मिक कराडचे गँग आणि पोलिसांकडून झालं होतं, पण त्यांचा प्लॅन हा सक्सेस नाही झाल्यामुळे आता मात्र चर्चेला उधाण आलं आहे. चांगल्या व्यक्तिमत्वाच्या चांगल्या व्यक्तिमत्वाला अजून देखील न्याय मिळत नाही हे कुठेतरी संशयास्पद आहे. तर मंडळी, तुमच्या यावरती प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लोकसंग्रह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.